हॅलो फ्रेंड्स, Flavours Treasureमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण कैरीचा मुरंबा कसा करतात ते बघणार आहोत. यापूर्वी आपण गुळाचा मुरंबा केला होता, गूळ घातलेला, आणि आता आपण साखरेचा वापर केला मुरंबा बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक मोठी कैरी घेतलेली आहे. ही कैरी आंबटपणाला कमी आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये साखर जास्त नाही घातलेली. तुमच्या कैरीमध्ये किती आंबटपणा आहे त्याच्यानुसार तुम्ही साखर कमी जास्ती करू शकता. तर ही कैरी म्हणजेच कच्चा आंबा व्यवस्थित सगळा साल काढलेला आहे आता याचं, आणि स्वच्छ धुवून नंतर साल काढलेला आहे आणि हा आता खिसून घेतलेला आहे. खिसल्यानंतर याचं प्रमाण बघितलेलं आहे किती आहे. साधारण हा 3 वाट्या खीस तयार झालेला आहे. कच्चा आंबा म्हणजेच कैरी याच्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, जे एक अँटीऑक्सिडंट पण आहे आणि आपल्या स्किनसाठी आणि आपल्या रक्ताच्या अभिसरणासाठी उत्तम आहे. त्याच्यामध्येच आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये फायबरसुद्धा मिळतं, ज्यामुळे डायजेशन व्यवस्थित राहतं. यामध्ये असलेलं व्हिटॅमिन ए हे डोळ्यांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. त्याच्याचबरोबर स्किन हेल्थ चांगली राहते, कारण याच्यामध्ये कोलॅजिन बूस्टिंग असतं. शरीरातले टॉक्झिनसुद्धा कमी करतं. आता या ठिकाणी भांड्यामध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. साधारण 2-3 चमचे तेल घातलेलं आहे आणि याच्यामध्ये एक अर्धा चमचा मेथी घातलेली आहे, हिंग घातलेला आहे पाव चमचा आणि मोहरी घालायची आहे साधारण 1 चमचा आणि लवंगा घातलेल्या आहेत 8-10. हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये हा आंब्याचा किस टाकून आणि त्याच्यामध्ये थोडं लाल तिखट घालायचं आहे. तिखटपणाच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते तिखट घालू शकता, कारण आपला मुरंबा हा आंबट गोड तिखट अशा चवीचा बनणार आहे. त्यामुळे तिखट तुम्हाला किती हवं त्याप्रमाणे टाका. त्याच्यानंतर याच्यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे चवीसाठी आणि साखर घातलेली आहे. साधारण 1.5 वाटी साखर घातलेली आहे, कारण माझा किस जो इथं होता आंब्याचा तो साधारण 3 वाट्या होता, त्यामुळे याच्यामध्ये साधारण 1.5 वाटी साखर घातलेली आहे. साखर घालायच्या आधी थोडासा किस शिजवून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर मग साखर घालायची आहे. साखर घातल्यावरती या किसाला थोडंसं पाणी सुटतं. हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत याच्यामधून तार पडणार नाही, म्हणजे हे जी साखर आहे ती व्यवस्थित शिजून त्याचा पाक तयार होणार नाही तोपर्यंत हे शिजवायचं आहे. जेव्हा या असा चमच्याला आपल्याला बारीकशी अशी तार दिसायला लागेल हे खाली पडत असताना, तेव्हा आपण समजायचं की आपला हा मुरंबा कंप्लीट झालेला आहे, तर तो टिकेल, अन्यथा त्याच्यावरती बुरशी येईल.
तर असा हा मुरंबा आता शिजतो आहे आपला. एक 5-10 मिनिटात हे सगळं शिजून व्यवस्थित तयार होतं आहे. आणि हे तयार झाल्यानंतर हा तुम्ही थंड झाल्यानंतर कुठल्याही काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा आणि हा चपातीबरोबर वगैरे खायला किंवा ब्रेडला लावून खायला छान लागतो. पिकलेल्या आंब्यापेक्षा कच्च्या आंब्यामध्ये साखरेचं प्रमाण कमीच असतं. अर्थात आपण इथं मुरंबा करतो आहे, त्यामुळे हा बेनिफिट आपल्याला इथं मिळत नाही, कारण आपण यात ॲडेड शुगर वापरतो आहे. पण जर म्हणजे खायचं असेल साधा कच्चा आंबा किंवा कैरी, तर ही भरपूर प्रमाणात जरी जास्त खाल्ली तरीसुद्धा चालू शकतं, कारण त्याच्यामधून शुगर मिळत नाही जास्ती. त्यामुळे डायबेटीस असेल तरी कच्चा आंबा खायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. अर्थात पिकलेला आंबा आणि कच्चा आंबा खाण्यामध्ये फरक असतोच, पण तरीसुद्धा तो थोडासा चांगला आहे हेच सांगायचं आहे. अशा प्रकारे आपला मुरंबा तयार झालेला आहे आणि तुम्ही करून बघा नक्कीच.